मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यांक मायमोगाचं योकार बरे सकाळ झाली असा आणि सकाळ जाऊन खरंच आता दोनपार जाऊली बारा झाली आणि आज आज आयतार लागून हांव न्ही आयज मेले लेट उठले टू बी ऑनेस्ट आणि आम्ही अकरांक नाश्तो केलो आणि आता बारा झाली आणि आता हांव बेगी बेगीन घाई करता कारण की आता जेवण तिसऱ्याचे सुके पण मसाल्याचे हो ब्लॉक शेवट परिणत पाया तो, ये नहीं सुधरेगी <laughs> अरे बाप बालों कड़ लो असाँ सो so, फाले चार रेसिपी ची सुधा सोमदी तैयारी करूँगी तो बल्ले अबे पण आता करची पडत कारण की खूप उशीर जो असा लेट स्टार्ट। तर आय कर तिसऱ्याचे सुके पण हे थोडे मसाल्याचे म्हणजे मालवणी स्टाईलमध्ये करतले मालवणी मसाला ना माझ्याकडे गोवन मसाला असा तुमच्याकडे मालवणी मसाला असल्या बरेच झाले सो येस तर सर्वात पहिली आमक हे जे तिसरे असा हे हा दिनेशान स्वच्छ धुवून दल्लेले असं एक मीठ बी काय लाव ना आणि आता आम्ही त्याची किती म्हण मॅरिनेट करून दवरुपचे ते सो त्या खातीर किती लागतं ते आता तुम्हाला दाखयता सर्वात पहिली मिक्सरच्या आयदनात आम्ही वली कोथमीर चार पाच हरव्यो मिरसांगो दोन टमाट रफली चॉप केले एक आले रफली चॉप केले पाच लसूण पाकळ्यो हो, आणि दोन लिंबाच्या रस बस ह्याच्यात उदक बी काय घालप ना हवे उदक घालूकच ना ह्याच्यात आणि हे आमकां वाटू घेऊ जाय पेस्ट करपा हेची अशेच जाय आमका आता को आमी हे मॅरिनेट करून घेऊया आम्ही तिसरे हे असं आमचे तिसरे माझ्या हात हे असं होऊन आहे आता अगदी थोडस चढला आणखी आमका वाटपाक सुद्धा घालपाचे असं त्याच्या तर हा हांवें पॅनात एक चमचा तेल असा ही एका नल्लाची सय हळद घातलेली असा त्याच्या वयर आणि हे दोन रफली चॉप केलेले कांदे जे आता बरे भाजून असा गोल्डन ब्राऊन होईस तर भाजून घेवपाचे हे कांदो बरो भाजलो असा आता आम्ही ह्याच्यात सय घालूया आणि ही सय आता बरी भाजून घेवपा जाय अंगा हवे दोन चमचे तेल घेतलेले असा आणि तेल बरे तापले त्याच्या उपरांत एक बारीक चिरलेलो कांदो घालपो असा आणि कांदो बरो भाजून सो आता हा कांदो घालता आता टमाट घालूया एक बारीक चिरलेलो आता हे सगळे एकजीव करून बरे भाजून घेऊया कांदो टमाट बरो भाजलो गेलो असा आता आम्ही हे तिसरे घालूया आणि तिसऱ्यात इल्ले उदक घालूया जेणेकरून हे तिसरे लागून आता हे सगळे एकजीव करून तिसरे शिजोपा उडोया सो so, आपली सय आता ऑलमोस्ट थोडी थंड झाली असा गोवन मसालो दोन चमचे कारण की मिरसंगो ऑलरेडी तिखट असा त्याला लागून हवे दोनच चमचे घातले आता हे मिक्सरात घालूया मिक्सरात घालताना इल्ले उदक घालप आणि वाटप सय वाटाना न्ही मधी पळवची अशें की सय मातशी दाट असा जाल्यार इल्ले उदक घालप आणि परत वांटपाक घेवप असं सोनी काय नसले नी की पण कलर सुद्धा मात्र वेगळं आलेला असा आता ह्याच्यात नाही आम्ही जे वाटण असं तयार केले ते घालूया आणि आणि ह्याच्यात सुद्धा वाटलेले असा मिक्सरात तेही घालूया सोमतेच मी आम्ही मीठ घालूया ऑलरेडी घातलेले अशी मीठ पण इल्ले घालूया त्याचबरोबर आपले फेवरेट मॅगी वेज क्यूब जो सद्दा घालता तुमका खबर आसा हे बाय नॉन वेज इतले बरे लागना ताका लागून हांव वेजूच घालता आणि बस आता हेका आमी बरी उकळ येऊ दिवया हो जर मालवणी मसालो असलो जाल्यार चड बरो हांव जाल्यार म्हणटा आनी ते टेस्ट न्ही त्या मालवणी मसाल्याची येता पण गोवन मसाला असा तुमच्याकडे ना गोवन मसाला वापरा सारख आता बरी उकळ येऊया आणि त्या उतर तुमका तर तयार असा आमचे तिसऱ्याचे सुके बरे आता हे तुम्ही पळून म्हणतली की पात हे पातळ असं हे तिसऱ्याचे सुके कसे झाले तर हे मागीर नी मे थीक जाता तिसऱ्याचे लागून आता जरी तुमका ते असे लिक्विटी दिसता तरी ते मागीर थीक असे जाता आणि ह्याच्यापेक्षा तुम्हाला थीक तुम्ही उदकच घालू नका पण माते तरी उदक घालपूच शिवाय ते बरे लागपाना आणि हांगा आमचे तिसऱ्याचे सुके तयार असा तुम्ही नक्की ट्राय करून पळया ही रेसिपी आणि आता हा गॅस बंद करता हांगा माझे सगळे जेवण झाले असा आणि आता हा किचन सामके क्लीन करता आणि नुसते दिनेश करतलो आणि आयज माझे जेवण एका वरात कम्प्लीट झाले आणि हंगा आता लिंबू पाणी करता आज लिंबू जी आसा न्ही ती आमच्या झाडा वयली असा जयशान हाडून दिल्ली म्हाका आणि ती पाड जातली लागून आयज विचार केलो चला लिंबू पाणी करूया आणि माका हेल्प करपाक स्पेशली प्रिनेश आयिल्लो आणि तो म्हाका सांगपाक लागलो मम्मा आयज हांव करता म्हणून हांवें म्हणलें चला करपाक दिवया ताका आणि ताका न्ही लिंबू पिळताना सारके पिळपाकूच जायना तो लिंबू सारको हातातसून पडटालो पण हांवें न्ही दोनी हातान तो लिंबू पिळता पूण हांवें न्ही ताका ना म्हणू ना कित्याक प्रयत्न करता आनी करूं म्हटलें सो so, शेवटी तो बॅजाल्ला आणि तो गेलो मागीर सो so, माझे जेवण झाले आता आराम हे चादर बी घालपाची असा सो so, येस yes. बाहेर इतकी गर्मी जाता नी आवेन हे लिंबू पाणी केले सबन अमृत बाहेर खूप गर्मी जाता आणि अजून जेवप खूप वेळ असा म्हटल्या दिनेश नुसते तळता मागी आम्ही जेवतली सो so, येस yes, बाकी सगळे आसा सोडो घातलो दिसता आईज ताटात असा तिसऱ्याचे सुके आमल्यो फोडी सुंगटा फ्राय बांगडो फ्राय आणि शीत या जेव्हा मोठा पावस आलो आणि मजा दिसताली नवीन छत्री हाडलेली दिनेशान फोड्यासून तेका ती मजा दिसताली म्हणून तो नी पावसात भिजतालो आणि नाचतालो सुद्धा म्हणून आम्हाला हसपा येताल पावस पडतो

पडल्यान सो so, आता मला माझ्या बेडार चादर घालपाची असा आणि हे नी आठवड्यातून दोन तीन वेळा तरी हा चादर आमच्या चादरी धुवप उडयत आणि मागीर मका हे सेट करपा खूप आवडा हा सद्दा बेडार डबल चादरी घालता कारण आता ते जे आमचं बेडा वयलो जो किंवा म्हणता त्याला मॅट असा नी तो मातसो लागता त्याच्यातले लागून हांव डब्बल घालता जेणेकरून मातशें कम्फर्टेबल दिसतले आणि आता हे <laughs> उश्याची कवरां घालता जी लास्ट उरलेली सो हे सगळे करतना प्रिनेज नाशिल्लो एक बरे झाले तो खरेंच म्हाका करपा दिवपा नाशिल्लो मदी मदी नाचतलो आशिल् आणि मारतलो मारतो आशिल् लागून करता करता गेले पण करूक ना स्वतः चितले करूया म्हणून रवल्या तसेच रवता आणि वाज आयला तसोच वाज येता आता काय काम नशिले तेका लागून काम झाले आता भयना महिन्यातून एकदा हे वेळ लागलेले असता एका

आय होप तुमका आयचो ब्लॉग आवडला असतो व्हिडिओ आवडलो ज्या लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा पळया फाल्याच्या ब्लॉगात बरे करू गुड नाईट